अंथरुणामध्ये लघवी होणं यालाच नॉक्टर्नल एन्युरेसिस असे म्हणतात. सहसा हे जे व्याधी आहे किंवा हे जे सिम्पटम आहे ते लहान मुलांमध्ये बघितलं जातं. याची अनेक कारणं आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रात्री अंथरुणामध्ये लघवी कुणाला होऊ शकते, त्याची काय कारणं आहेत, घरगुती आपण काय उपाय करू शकतो याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अंथरुणामध्ये लघवी होणं ही एक अशी समस्या आहे की जेव्हा व्यक्ती किंवा लहान मुलं झोपेत असतात, त्यांच्या न कळत अंथरूण ओले होतं. जर एखादी व्यक्ती सलग 6 महिने किंवा त्याहून अधिक काळापर्यंत डेली अंथरुणामध्ये लघवी करत असेल तर त्याला प्रायमरी एन्युरेसिस असे म्हणतात. त्यानंतर जी व्यक्ती सलग 6 महिने एकदाही अंथरुणामध्ये लघवी करत नाही किंवा कधीतरी एखाद्या वेळेस करते, याला सेकंडरी नॉक्टर्नल एन्युरेसिस असे म्हणतात. ही समस्या लहान मुलांमध्ये जास्त प्रमाणात आढळते आणि काही प्रौढ व्यक्तींमध्ये देखील आढळली जाऊ शकते. याची आपण कारणं आधी बघूयात. पहिलं कारण म्हणजे ADH ची कमतरता. ADH म्हणजे अँटीडायुरेटिक हार्मोन. अँटीडायुरेटिक हार्मोन जे असतं ते आपल्या बॉडीमध्ये सिक्रेट होत असतं आणि ह्या हार्मोनमुळे आपले लघवीचं प्रमाण हे कंट्रोलमध्ये राहतं. परंतु जर हे ADH hormone बऱ्याच जणांमध्ये रात्रीच्या वेळी कमी प्रमाणामध्ये स्रवले जाते आणि त्याच्या कमतरतेमुळे लघवीचं जे प्रमाण आहे ते वाढतं आणि त्या वाढलेल्या लघवीच्या प्रमाणामुळे झोपेमध्ये लहान मुलांना अंथरुणामध्येच लघवी होण्याची शक्यता असते. दुसरं कारण म्हणजे मूत्रमार्गाचा संसर्ग. जर मूत्राशयामध्ये किंवा मूत्रमार्गामध्ये कुठल्याही प्रकारचा संसर्ग झाला असेल तर त्यामुळे लघवीवर कंट्रोल ठेवण्याची जी क्षमता असते ती थोडीशी कमी होते आणि त्याचा परिणाम स्वरूप अंथरुणामध्ये लघवी होऊ शकते. तिसरं कारण म्हणजे मूत्रपिंड किंवा मूत्राशयासंबंधी काही विकार असतील तर असे काही विकार असतात मूत्रपिंडाचे म्हणजे आपल्या किडनीचे किंवा ब्लॅडरचे की ज्यामुळे लघवी धरून ठेवण्याची जी क्षमता असते ती कमी होते आणि त्यामुळे अंथरुणामध्ये लघवी होण्याचे चान्सेस वाढतात. चौथं कारण म्हणजे अनुवांशिकता. तर अनुवांशिकतेमुळे सुद्धा अंथरुण ओलं होण्याची शक्यता असते. पाचवं कारण म्हणजे नैराश्य किंवा चिंता. तर ज्या व्यक्तींना अतिप्रमाणामध्ये नैराश्य असतं, चिंता असते, तर अशा व्यक्तींमध्ये सुद्धा अंथरुणामध्ये लघवी होण्याचे चान्सेस असतात. सहसा लहान मुलांमध्ये देखील जर पॅरेंट्स किंवा शाळेमधील टीचर जर ओरडले तर ती भीती ते मनामध्ये ठेवतात आणि अंथरूण ओले होण्याचे चान्सेस असतात.
त्यानंतरचं कारण म्हणजे मधुमेह. मधुमेही व्यक्तींमध्ये देखील रात्री अंथरुणामध्ये लघवी होण्याचे चान्सेस असतात. संध्याकाळच्या वेळी चहा, कॉफी यासारखे कॅफिनयुक्त पदार्थ किंवा अल्कोहोलयुक्त पदार्थ घेणं टाळावं, कारण की ह्या सर्व पदार्थांमुळे मूत्राशयाला उत्तेजना मिळते आणि मूत्रप्रवृत्ती ही जास्त होऊ शकते. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की आपण घरगुती काय उपाय करू शकतो. तर पहिला उपाय म्हणजे लहान मुलांना झोपायच्या 2 तास आधी एक ग्लासभर किंवा एक कपभर कोमट दुधामध्ये जायफळ पावडर टाकून द्यावी. सुमारे पाव चमचा ही पावडर तुम्ही टाकावी आणि त्याचं प्रमाण हळूहळू वाढवावं. दररोज सकाळी आपल्या मुलांना थंड पाण्यामध्ये 1 चमचाभर मध द्यावी. त्यानंतरचा उपाय म्हणजे अशा मुलांना तुम्ही दिवसभरामध्ये 2 ते 3 केळी खायला द्यावीत. रात्री झोपायच्या आधी सुमारे 2 ते 4 अक्रोड खायला द्यावीत किंवा रात्रीच्या वेळी म्हणजे झोपायच्या आधी आपल्या लहान मुलांना 10 ते 15 काळे किशमिश खायला द्यावेत. रोज रात्री झोपायच्या आधी सुमारे 1 ग्राम म्हणजे 1 ते 2 चिमूटभर ओवा आपल्या लहान मुलांना खायला द्यावा. 2 मोठ्या मनुका घ्याव्यात, ज्या मनुकामध्ये बी असतं त्या मनुका घ्याव्यात आणि त्यामध्ये बी काढून घ्यावे आणि त्यामध्ये काळा मिरा टाकावा. तर हे जे 2 मनुके आहेत ते आपल्या मुलाला रोज रात्री खायला द्यावे. असं सलग 15 दिवस करावं तर या रात्रीच्या अंथरूण ओल्या होण्यामध्ये नक्कीच फायदा बघितला जाईल. त्यानंतर 1 कप कोमट पाण्यामध्ये 1 चमचाभर तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगर टाकून ते आपल्या मुलांना देऊ शकता. त्यामुळे सुद्धा अतिशय चांगला आणि लवकर फायदा बघितला जातो. आजकाल जांभळं भरपूर प्रमाणामध्ये मिळत आहेत, तर ह्या जांभळा ज्या आहेत त्याच्या बिया घ्याव्यात, त्या बिया फोडून त्याचं पावडर करून घ्यावे आणि ही जी पावडर आहे ती 1-1 चमचाभर सकाळ संध्याकाळ पाण्यासोबत आपल्या मुलाला द्यावी. त्यामुळे सुद्धा चांगला फायदा बघितला जातो. त्यानंतर लहान मुलांच्या ओटी पोटावर ऑलिव्ह ऑइलने किंवा तीळ तेलाने मसाज करा. त्यामुळे ओटी पोटाच्या आणि मूत्राशयाच्या ज्या पेशी असतात त्यांचे जे टोनिंग असतं ते चांगलं होतं. त्यामुळे मूत्राशयाची मूत्रधारण करण्याची, नियंत्रण ठेवण्याची क्षमता वाढू शकते. बऱ्याच वेळा थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम जास्त प्रमाणात बघितला जातो, कारण की ह्या काळामध्ये थंडी जास्त असते आणि आपली जी बॉडी आहे ती पण थंड होते आणि थंडीमुळे मूत्राचं प्रमाण देखील वाढतं. म्हणून आपली बॉडी म्हणजे लहान मुलांची बॉडी उबदार ठेवण्यासाठी तुम्ही लहान मुलांना गुळाचा खडा खाऊ घालू शकता आणि झोपल्यावर लहान मुलांना चांगल्या प्रकारे पांघरून घालणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांचं शरीर उबदार राहील आणि मूत्राचं जे प्रमाण आहे ते कमी होईल आणि त्यामुळे अंथरुणामध्ये लघवी होण्याचं प्रमाण देखील कमी होईल.
व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की अंथरुणामध्ये लघवी होण्यावर आपण घरगुती काय उपाय करू शकतो. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे जीवनशैलीमध्ये बदल करणं. तर रात्रीच्या वेळी जे द्रव पदार्थ असतात ते कमी प्रमाणामध्ये घेणं, रात्री झोपायला जाण्यापूर्वी आधी लघवीला जाऊन येणं, लहान मुलांना देखील झोपण्याच्या आधी बाथरूमला जाऊन येण्याची सवय लावणं. बरेच जण रात्रीच्या वेळी चहा, कॉफी, अल्कोहोल यासारखे ड्रिंक करतात. तर साहजिकच प्रौढ व्यक्तीमध्ये ह्या समस्या जर असतील आणि तुम्ही जर चहा, कॉफी, अल्कोहोल जर कंझ्युम करत असतील,
हे सर्व जे पेय आहेत ते आपल्या किडनीला म्हणजे मूत्रपिंडाला उत्तेजित करतात आणि त्यामुळे लघवीचं प्रमाण हे वाढू शकतं.
आणि म्हणूनच प्रौढ व्यक्तींनी चहा, कॉफी, अल्कोहोल यासारखे जे पदार्थ असतात ते घेणं सहसा टाळावं. त्यानंतर लहान मुलं असो किंवा प्रौढ व्यक्ती असो, नेहमी शौचास जाणं गरजेचं आहे. आपलं जे ब्लॅडर आहे त्याच्या अवतीभोवतीचा परिसर सुद्धा व्यवस्थित असणं म्हणजे हेल्दी असणं गरजेचं असतं. ब्लॅडर म्हणजे मूत्राशयाच्याच मागे मलाशय सुद्धा असतं, त्यामुळे आपलं मलाशय सुद्धा क्लीन असणं, हेल्दी असणं गरजेचं आहे. म्हणून रोजच्या रोज शौचास होणं तेवढंच गरजेचं आहे. आयुर्वेदानुसार रोज रात्री लवकर झोपावं आणि सकाळी म्हणजे पहाटे लवकर उठावं, त्यामुळे शौचास व्यवस्थित होण्यास मदत होते. जर तुमच्या लहान मुलांना किंवा प्रौढ व्यक्तींना शौचास काही प्रॉब्लेम होत असेल, शौचास साफ होत नसेल किंवा कडक होत असेल, तर काही लहान मुलांना तर 2-2 दिवस शौचास होत नाही. अशा वेळी सर्वात प्रथम त्यांचे मैद्याचे पदार्थ जसे की बिस्किट, पाव, ब्रेड असे पदार्थ बंद करणे गरजेचं आहे. पॅकेटचे फूड बंद करणं गरजेचं आहे. लहान मुलांना घरात बनवलेले हेल्दी जे फूड असतं त्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या, सॅलड ह्या सर्वांचा समावेश करावा. रात्री झोपायच्या आधी कोमट पाण्यामध्ये 1 चमचा तूप घालून तुम्ही देऊ शकता किंवा एक ग्लासभर दुधामध्ये तुम्ही गाईचं तूप टाकून ते पिऊ शकता, त्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. त्यानंतर काळ्या मनुका ज्या असतात त्या रात्री पाण्यामध्ये भिजू घालाव्या, त्या सकाळी चावून खाव्यात आणि ते पाणी प्यावं, त्यामुळे सुद्धा पोट साफ व्हायला मदत होते. त्यानंतर आपल्या लहान मुलांना रात्री 2 ते 3च्या दरम्यान एक वेळा झोपेतून उठून लघवीला घेऊन जावं. आणि ही जी सवय आहे पॅरेंट्सने काही दिवस तरी अलार्म लावून का होत नाही आपल्या लहान मुलांना लावावी. त्यामुळे काय होतं की त्यांना आपलं ब्लॅडर फुल झालं आहे त्याचा सेन्स निर्माण होतो आणि त्यानंतर ते स्वतःहून रात्रीच्या वेळी जर लघवी आली तर ते उठून बाथरूममध्ये जातात. तर कमीत कमी हा प्रयोग तुम्ही 15 दिवस जर अलार्म लावून केला तर त्याचा नक्कीच फायदा होईल. जर अंथरुणामध्ये लघवी होण्याचं कारण हे नैराश्य, चिंता असेल तर तुम्ही काउन्सिलिंग करू शकतात. तर लहान मुलांना जवळ घेऊन त्यांना प्रेमाने विचारावं, शाळेमधील किंवा घरातील काही चिंता आहे का, काही नैराश्य आहे का, कोणी त्यांना ओरडलं आहे का. बऱ्याच वेळा असं होतं की लहान मुलांना जर पॅरेंट्सनी ओरडून बोललं किंवा शिक्षकांनी किंवा मित्रमैत्रिणींमध्ये जर काही झालं तर त्याची भीती लहान मुलांच्या मनामध्ये राहते आणि त्यामुळे अंथरुणामध्ये लघवी करण्याची समस्या उद्भवू शकते. तर यासाठी आपल्या मुलाला जवळ घेऊन त्यांची सांत्वना करावी. कधी कधी अशा समस्यांसाठी औषधी देखील द्याव्या लागतात. त्यानंतर लहान मुलांना व्यायाम करण्यास सांगावे. ज्या लोकांमध्ये ब्लॅडरच्या किंवा ओटीपोटामधल्या किंवा पोटाच्या मसल्स वीक असतील तर त्यांना लघवी थांबवून ठेवण्याची जी क्षमता असते ती कमकुवत होते आणि त्यामुळे व्यायाम करणं अतिशय गरजेचं आहे.
ह्या व्यायामांमध्ये आपला जो पेल्विक फ्लोअर असतो त्याला स्ट्रेन देणाऱ्या एक्सरसाइज केल्या जातात, तसेच किगल एक्सरसाइजसारख्या एक्सरसाइज केल्या जातात.
लहान मुलं असो किंवा प्रौढ व्यक्ती असो, जर चुकून किंवा काही कारणांमुळे अंथरुणामध्ये लघवी झाली तर त्या घटनेचा त्यांना एक भीती वाटत असते आणि त्या घटनेविषयी बोलण्याबद्दल त्यांना लाज देखील वाटत असते. परंतु लहान मुलांमध्ये अंथरुण ओले होणं किंवा प्रौढांमध्ये काही कारणांमुळे अंथरुण ओले होणं हे काही गैर नाही, ही सामान्य समस्या आहे. त्यामुळे न लाजता तुम्ही आपला प्रॉब्लेम आपल्या जवळच्या डॉक्टरांना किंवा वैद्यांना सांगावा.
त्यामुळे त्यांना ही गोष्ट लाजिरवाणे वाटू नये यासाठी तुम्ही त्यांना आधार द्या, त्यांना समजून सांगा, त्यांना समजून घ्या, त्यांना हा त्रास नैसर्गिक असल्याचे सांगा, त्यांना दोष देऊ नका. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि या समस्येवर मात करण्यास ते समर्थ होऊ शकतात.
त्यानंतर अडथळा आणणारा स्लीप ॲपनिया. तर तुम्हाला स्लीप ॲपनिया आहे का हे जाणून घेणं देखील गरजेचं आहे. आपल्या जवळच्या डॉक्टरांना भेटून तुम्ही याबद्दल अजून माहिती घेऊ शकता. त्यानंतरचं कारण म्हणजे व्हॅसोप्रेसिन. तर व्हॅसोप्रेसिन नावाचं जे हार्मोन असतं ते आपल्या बॉडीमध्ये सिक्रेट होतं. त्याचं काम काय असतं की ते रात्रीच्या वेळी आपल्या रक्तप्रवाहातील जे पाण्याचं प्रमाण आहे, मूत्राचं प्रमाण आहे ते शोषून घेत असतं आणि त्यामुळे लघवीचं प्रमाण हे आपोआपच कमी होतं. मूत्राशयामध्ये लघवी कमी प्रमाणात तयार होते आणि जर व्हॅसोप्रेसिन नावाचं हार्मोनची कमतरता झाली, सिक्रेट होत नसेल, कमी प्रमाणात सिक्रेट होत असेल तर त्यामुळे मूत्राशयामध्ये लघवीचं प्रमाण वाढतं आणि त्याचा परिणाम म्हणून अंथरुणामध्ये लघवी होण्याचे चान्सेस देखील वाढतात. तर अशा वेळी डेस्मोप्रेसिन नावाचे औषध प्रिस्क्राईब केले जाते. त्यामुळे आपले जे मूत्रपिंड म्हणजे किडनी आहेत ते लघवीचं प्रमाण कमी करतात आणि मूत्राशयामध्ये कमी प्रमाणात लघवी येते आणि त्यामुळे रात्रीचं लघवीचं प्रमाण देखील कमी होतं. त्यानंतर सॉलिफेनेसिन सारखे औषधं देखील दिले जातात.
ज्या मुलांमध्ये मूत्राशय हे अतिक्रियाशील असतात आणि त्यामुळे वारंवार अंथरुणामध्ये लघवी होण्याचे चान्सेस असतात, अशा मुलांमध्ये हे अँटीकोलिनर्जिक असलेलं औषध दिलं जातं. बऱ्याच वेळा असं होतं की मूत्राशय म्हणजे ब्लॅडर फुल झालेलं असतं आणि त्याचा सिग्नल आपल्या ब्रेनपर्यंत पोहोचत नाही किंवा पोहोचून सुद्धा ब्रेन हा मूत्राशयाला रिलॅक्स मोडमध्ये नेतो आणि त्यामुळे लघवी ही अंथरुणामध्ये होण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर अंथरुण ओले होण्याच्या कारणांमध्ये जर ADH हार्मोनची कमतरता असेल किंवा मूत्राशय, मूत्रपिंड यासंबंधी काही विकार असतील, मूत्रमार्गाचा काही संसर्ग झाला असेल तर त्याची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये काही औषधी दिले जातात, त्या औषधी घेणं गरजेचं आहे.
बऱ्याच वेळा लहान मुलांमध्ये कृमिजंताचा संसर्ग झाल्यामुळे सुद्धा बेडवेटिंगची समस्या बघितली जाते. तर अशा वेळी कृमींचा जो संसर्ग असतो तो कमी होण्यासाठी विडंगारिष्ट, विडंगाचं चूर्ण, कंपिलक चूर्ण किंवा अल्बेंडाझॉल सारख्या औषधांचा वापर केला जातो.
लहान मुले मूत्राशयावर नियंत्रण ठेवण्यास शिकत असतात आणि म्हणूनच वयाच्या 6व्या वर्षापर्यंत लहान मुलांमध्ये अंथरुणामध्ये लघवी करण्याची समस्या ही कॉमनली बघितली जाते. तर अशा प्रकारे तुम्ही देखील हे घरगुती उपाय करून पहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.